नमस्कार मित्रांनो, सोनाजी महाडिक पाटील, हॉटेल न्यू राजवीर टेंभुर्णी, Jagran Gondal mutton thali अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ. तर मित्रांनो, आज आपल्या इथं सोलापूरचे माजी महापौर राजेश काळे साहेब आलेले आहेत. त्यांनी आपली जागरण गोंधळ mutton thali घेतली, तर त्याच्याविषयी त्यांना काय वाटतं क्वालिटीविषयी आपण त्यांचे दोन शब्द ऐकू.
मी मुळातच खवय्या आहे, ते माझ्या वजनावरून तुम्हाला दिसत असेल. मी आज खास सोलापूरवरून इथं जेवायसाठी आलो. आम्ही मित्रांचं ठरलं की आज महाडिक पाटलांना भेटायचंच आज. आणि जेवण सगळीकडे मिळतं, धंदा सगळीकडे करतात, पण प्रेमाने जेवण वाढणं आणि बोलेल तसली थाळी, जी पाहिजे ती थाळी, एक नंबर जेवण आहे. आणि मला सर्व लोकांना, ही जे रील्स पाहणार आहे त्यांना माझी एक विनंती असेल की तुम्ही नक्की एकदा या आणि जेवणाचा आस्वाद घ्या. खरंच मन भरून आलेलं जेवण, म्हणजे असं वाटलं की आणखी जेवावं. खरंच एकदम अतिशय सुंदर जेवण, छान जेवण, मला आवडलं. आणि पुण्याला जाताना इथून पुढं इथं स्टॉप घेतल्याशिवाय पुढंच नाही आता कुठं. पहिलं इथं आणि नंतर पुढं, आता ठरलंय. <laughs> धन्यवाद,
धन्यवाद, खूप खूप आभार आहे. तुम्ही ठरवा एक वेळेस आणि भेट द्या हॉटेल न्यू राजवीरची जागरण गोंधळ mutton thali कशी आहे बघा. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.